आज या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती संपूर्ण जगभर साजरी होत आहे. या विश्वात, या जगात अनेक बादशाह झाले, अनेक सम्राट झाले, अनेक राजे झाले, अनेक संस्थानिक झाले, परंतु शून्यातून ब्रह्मांड निर्माण करून सर्वसामान्य रयतेला न्याय देणारा आणि सर्वसामान्य रयतेसाठी, आपल्या या बहिणींसाठी संपूर्ण जीवनभर स्वतःच्या हातातली घेतलेली मजबूत तलवार ही अन्याय निवारण करण्यासाठी चालवणार एकमेव छत्रपती हे छत्रपती शिवाजी महाराज. राज्य कसं चालवावं हे संपूर्ण जगानं ज्ञान घेतलं ते छत्रपती शिवरायांच्या राज्य कारभारातून घेतलं. कमी साधनं असताना, कमी सैन्य असताना युद्ध कसं जिंकावं, ज्याला इतिहासात नाव पडलं गनिमी कावा, हे संपूर्ण जगाला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. आज France, America, England, Bharat, Vietnam, Israel या सर्व देशाची राजनीती, युद्धनीती जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीवर आधारित आहे. विश्वशांती निर्माण करण्यासाठी छत्रपतींनी या विश्वात पहिला विचार मांडला. मानवजाती स्वकीयांचं राज्य असावं, प्रत्येकाचं स्वराज्य असावं.
आणि ज्याला त्याला स्वतःच्या मनाप्रमाणे, स्वतःच्या इच्छेप्रमाणे स्वतःचे जीवन जगण्याचा अधिकार असावा, ही संकल्पना 350-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी जी मांडली तीच आज लोकशाहीच्या रूपाने चालत आली. मी माझ्या तमाम तरुण मित्रांना, सहकार्यांना आणि तमाम माझ्या sangola तालुक्यातील जनतेला या शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. वीरश्री वीरांचे श्री, धगधगणारं सळसळणारं तारुण्यातलं तुमचं हे रक्त, जसं शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी रोहिडेश्वरावर शपथ घेऊन सर्वसामान्यांसाठी स्वतःचं संपूर्ण जीवन व्यतीत केलं, त्याबद्दल त्याप्रमाणे तमाम तुम्ही तरुणांनी स्वतःच्या जीवनातलं एक अंग असं ठेवा की सर्वसामान्य जनतेला सुख मिळवून देण्यासाठी माझ्याही हातून एखादं तरी काम छत्रपती शिवरायांच्या प्रेरणा व्हावं, ही संकल्पना आज त्या शिवजयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी घेऊनच घराकडे जावं, हीच तुम्हा सगळ्यांना एक विनंती वजा मी आदेश देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.